हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे पितृपक्ष विशेष तांदळाची खीर. तर त्यासाठी लागणारे आपल्याला तांदूळ लागणार आहेत. एक छोटी वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत, बघू शकताय. तर आपल्याला कुठलाही तांदूळ चालेल, तुमच्या घरात जे उपलब्ध आहेत ते तांदूळ कुठलाही घेतला तरी चालते. आणि मी हे इंद्रायणी घेतलेलं आहे, एकदम अशी छोटी वाटी, चमचनं बघितलं तर तीन चमच होईल असं एवढे तांदूळ घेतलेले आहेत. आता याला स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर बघू शकताय आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी दोन तीन पाण्याने. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला एकदम असं पेस्ट पण करायची नाही, जाडसर ठेवायचं आहे, एकदम असं रवाळ ठेवायचं आहे. जास्त बारीक पण नको आणि जास्त मोठं पण नको, एकदम मीडियम साईज. बघू शकताय तांदूळ एकदम असं रवाळ झालेला आहे, एकदम असं मीडियम साईज तांदूळ बारीक झालेला आहे. इकडे पॅनमध्ये आता दोन चमच तूप लागणार आहे आपल्याला. तर दोन चमच तूप घेतलेलं आहे, तर घरीच तूप बनवलेलं आहे मी हे, तर घरचं तूप आहे. तर आता तुम्ही तूप कुठलं पण घेतलं तरी चालेल. आता हे तांदूळ आहेत ते बारीक केलेले तुपावर व्यवस्थित खमंग असं परतून घेऊया. जास्त परतायचे नाही, एक पाच मिनिट मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. पूर्ण असं तुपावर खमंग सुगंध दरवळत आहे तुपावरचा. आणि व्यवस्थित आता हे परतून घ्यायचं तांदूळ. बघू शकताय कलर पण छान व्यवस्थित आलेला आहे. आता याच्यामध्ये काजू बदामचे काप घातलेले आहे, हे पण तुपावर असं परतून घ्यायचं आहे. छान असं सुगंध फार छान येतो याचा. एकदम गॅस मिडियम आहे. आणि इकडे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे तीन पावशेर दूध आहे आणि याच्यामध्ये मी ओल्या नारळाचं चव टाकलेलं आहे. आता हे दूध गरमच घ्यायचं आहे, थंड घेतलं तर दूध तुमचं फाटू शकते, तर दूध गरमच घ्यायला लागते. तर व्यवस्थित याला आता हलवून घ्यायचं आहे, ढवळायचं आहे. तर दूध तुम्ही गरमच उकळी आणायची आहे, नंतरच घालायचे आहे याच्यामध्ये. थंड जर घातलं तर तुमचं दूध फाटू शकते. तर व्यवस्थित याच्यामध्ये मी गरम दूध घातलेलं आहे, बघू शकताय आता व्यवस्थित. आता याच्यामध्ये आता व्यवस्थित शिजल्या, अजून शिजलेलं नाही, आपल्याला दहा मिनिट लागणार आहेत अजून शिजण्यासाठी. तर पूर्ण तांदळाची खीर शिजण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिट लागणार आहेत. आता मीडियम गॅसवर मी तांदळाची खीर शिजवून घेते. छान अशी रवाळ तांदळाची खीर मस्त झालेली आहे, बघू शकताय. अजून खूप भारी टेस्ट लागते तांदळाची खीर. तर पितृपक्ष विशेष मी तांदळाची खीर बनवत आहे. कधीही बनवली तरी पण चालते, खूप टेस्ट लागते हे पुरीबरोबर, कशाबरोबर पण, चपातीबरोबर. आता याच्यामध्ये मी एक वाटी छोटी वाटी साखर घातलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकताय. तर आता साखर विरघळून घेते याच्यामध्ये.
साखर पण आता विरघळलेली आहे, दाटसर खीर झालेली आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतर मी वेलची पावडर टाकलेली आहे, एक अर्धा चमच वेलची पावडर. वेलची पावडर आता याच्यामध्ये मिक्स करून घेते खिरीमध्ये. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि पाच मिनिट मी झाकून ठेवलेलं आहे. तर वरून थोडंसं अगदी थोड्या केसरचे टाकलेलं आहे मी केशर, बघू शकताय केसरनं कलर खूप भारी येते, बघू शकताय. जसं जसं थंड होईल तसं तसं आपली खीर आळून येते. ही तांदळाची खीर आहे, लगेच आळून येते. तर आपली गरमागरम तांदळाची खीर तयार आहे. खूप भारी लागते पुरीसोबत, चपातीबरोबर, अशी खाली तरी पण खूप टेस्ट लागते ही. आणि जसं थंड होईल तशी आपली तांदळाची खीर आळून येते, घटसर होते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग तांदळाची खीर तयार आहे गरमागरम.